दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून स्टेशन चौक सांगलीपर्यंत बलात्कारी गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी व महायुती शासनाचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यात लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व मुली आणि महिला यांच्या सुरक्षिततेची केंद्र सरकारने नव्याने कायद्यात तरतूद करावी, यांसह अशा दुर्दैवी घटना घडू नयेत म्हणून शासनाला इतर गंभीर सूचना केलेलं निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार आहे. या दिवशी कडकडीत बंद पाळून राज्यभर महायुती शासनाचा महिला व मुलींवर अत्याचार करणाऱ्यांचा निषेध करण्यात येणार आहे. तरी सर्व पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्था व विविध असोसिएशन यांचे पदाधिकारी व सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने मूक मोर्चात डाव्या हाताच्या दंडावर काळ्या पट्ट्या बांधून मूक मोर्चात सहभागी व्हावे ही विनंती. संजय बापू विभूते, शिवसेना जिल्हाप्रमुख सांगली, बाबासाहेब बापू मुळीक, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्याध्यक्ष सांगली, श्री गजानन भाऊ सुतार उपाध्यक्ष विटा शहर काँग्रेस, किसन भाऊ जानकर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष, भूमी कदम युवती राष्ट्रवादी काँग्रेस, संदीपजी मुळीक, गणेश कदम.
चोवीस ऑगस्ट रोजी बदलापूर, कोल्हापूर, अकोला, पुणे, महाराष्ट्रात इतर ठिकाणी जे जे अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार झालेले आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ आणि एक माणुसकी म्हणून महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी दिलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक आमची झाली. काल सांगली येथे सर्वच महाविकास आघाडी आणि त्याच्याबरोबर असलेले घटक पक्ष त्यांची मिटिंग झाली आणि सांगली जिल्हा बंदचे आम्ही आवाहन त्या ठिकाणी केले होते. अशा घटनेच्या निषेधार्थ कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, कुणीतरी बाहेर यायला पाहिजे म्हणून सर्वसामान्य जनतेनं पक्ष न पाहता, पार्टी न पाहता ही घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. आज या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत, मुलीबाळी सुरक्षित नाहीत. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी जिथं आपण आपल्या मुला मुलींना त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी ज्या विश्वासानं आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये पाठवतो आणि अशा शाळा जर सुरक्षित नसतील तर मला वाटतंय या राज्याच्या राज्यकर्त्यांना पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. खरं तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे नैतिकता स्वीकारून. मुळात त्यांना नैतिकता नाहीच, परंतु मुख्यमंत्री जर अशा वेळेला म्हणत असतील की विरोधकांनी हे राजकारण केलंय, ही घटना म्हणावी तेवढी महत्वाची नाही, असं ज्या वेळेला या राज्याचा मुख्यमंत्री म्हणतो त्यावेळेला खरं तर लोकांनी यांच्या विरोधामध्ये मंत्रालयावर खरं तर मोर्चा काढून त्यांना मंत्रालयातनं बाहेर काढून जोड्यानं मारलं पाहिजे. एवढ्या संवेदनशील विषयामध्ये आपण अशा पद्धतीनं हा विरोधकांचा कट आहे, लाडकी बहीण योजनेचे पोस्टर्स का दाखवले? अहो, ते सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया आहे की तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे द्यायचे राहू दे, अगोदर आमच्या लाडक्या बहिणीला सुरक्षित करा, आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षितेची हमी पाहिजे. जो नराधम आमच्या इज्जतीवर हात घालतोय, आमच्या मुलीबाळींच्या इज्जतीवर हात घालतोय, त्या नराधमाला फाशी देण्याची भूमिका तुम्ही घ्या, फास्ट ट्रॅकवर चालवा. मला आश्चर्य वाटतं की जी शाळेमध्ये बदलापूरच्या घटना घडली ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची आहे आणि त्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना नेमलंय. हे सगळ्यात मोठं हास्यास्पद आहे की जे उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार होते, जे उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे राज्याचे आता प्रवक्ते आहेत, त्याच उज्ज्वल निकमांना खऱ्या अर्थाने ही केस लढायची संधी दिली. आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि म्हणून उद्या आम्ही प्रशासनाकडे मागणी करणार आहे की उज्ज्वल निकमांच्याकडून ती केस काढून घ्यावी आणि खऱ्या अर्थानं निष्पक्ष काम करणाऱ्या एका चांगल्या वकिलाला ती केस सोपवण्यात यावी, जेणेकरून त्या मुलींना उद्या न्याय मिळेल. काही वेळेला न्यायदेवतेचा सुद्धा काही निर्णय आश्चर्यचकित करणार आहे. ज्या नराधमानं बलात्कार किंवा त्या ठिकाणी त्या मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी, आणि ज्या लोकांनी आंदोलन केलं त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी. म्हणजे दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीची जाहिरात येत होती, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आता तोच प्रश्न भारतीय जनता पार्टीला विचारण्याची वेळ आली आहे, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा. आज तीन चार वर्षाच्या लहान चिमुकल्या शाळेमध्ये जात आहेत, शिकायला जात आहेत. काही लोक म्हणतात की गुड टच बॅड टच शिकवण्याऐवजी त्यांना प्रशिक्षण द्या, जुडो असेल, कराटे असेल किंवा काय असेल. अहो, त्या बाळांना कळतंय काय? तीन चार पाच वर्षाचं आयुष्य आयुष्य त्यात कळतंय काय, चांगलं काय वाईट काय त्यांना कळण्यासारखं नाही. आज चांगल्या चांगल्या वयात आलेल्या महिलांना सुद्धा काही कळत कळत नाही की आपण कसं फसवलं जातोय. त्या तर लहान लहान बाळा आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेच्या वॉशरूम जवळ शौचालयाची व्यवस्था, जिथं बाथरूम आहे तिथं एक महिला शिपाई हा कंपल्सरी ठेवलाच पाहिजे. दुसरी मागणी आमची आहे की ज्या स्कूल बस आहेत जिथं मुलांना पिकअप केलं जातं आणि शाळेपर्यंत आणलं, वाहतूक करून आणलं जातं, त्या प्रत्येक गाडीमध्ये एक महिला शिपाई असो किंवा एखादी शिक्षिका असो, कंपल्सरी त्या बसमध्ये, त्या रिक्षामध्ये, त्या गाडीमध्ये कंपल्सरी असलीच पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येक शाळेमध्ये आणि शाळेच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही त्या ठिकाणी लावलंच गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र सरकारनं केंद्राकडे पाठपुरावा करून या ठिकाणी जो कोणी असं कृत्य करेल त्याला ज्या पद्धतीनं पाकिस्तान, सौदी अरेबिया, इतर देशामध्ये कायदा, कडक कायदा केलाय की असा आरोपी सापडला की त्याला पकडून त्या ठिकाणी जाग्यावर त्याचा शिरच्छेद करायचा, अशा पद्धतीचा कडक कायदा या भारतामध्ये ज्या ठिकाणी छप्पन इंचाची छाती म्हणून सांगणारे मोदी आहेत, त्या मोदींनी आता आपल्या देशातल्या मुलीबाळी संरक्षित करण्यासाठी अशा पद्धतीचा जिहादी कायदा त्या ठिकाणी संसदेमध्ये आणावा, तो पारित करावा. सगळे पक्ष तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करतील आणि जो पक्ष सहकार्य करणार नाही तो त्या पक्षाला या देशातल्या जनतेनं खड्यासारखं वेचून बाजूला करावं, असं आमचं आव्हान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी ही निमित्त आहे. हा उठाव खरं तर सर्वसामान्य जनतेमध्ये आहे, सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि मग कुणीतरी उठाव केला पाहिजे, म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं पुढाकार घेऊन आम्ही उद्या एक दिवसाचं दुपारी दोन वाजेपर्यंत सांगली जिल्हा, विटा, खानापूर तालुका बंद करण्याचं आवाहन किराणा माल व्यापारी असू देत, भेळ गाडीवाले व्यापारी असू देत, ज्वेलर्स असोसिएशन असू देत, कापड व्यापारी असू देत, मोबाईल दुकानवाले असू देत, सलून असू देत, फळ मार्केटवाले असू देत, भाजीपालावाला असू देत, जे सर्व असोसिएशन आहेत व्यापाऱ्यांचे व्यवसायानिमित्त त्या सर्व लोकांना आम्ही पर्सनली फोन करून विनंती केलेली आहे आणि सगळ्या खानापूर तालुक्यातील जनतेला आम्ही आवाहन करतो, उद्याचा बंद, या बंदमध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा दिसणार नाही. तिथं फक्त निषेधाचा एकच काळा झेंडा असेल. प्रत्येकानं आपल्या दंडाला काळी फीत लावून या ठिकाणी उद्याच्या बंदमध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सकाळी नऊ वाजता आपण या घटनेचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा पद्धतीची विनंती खानापूर तालुक्यातील विटा शहरातील सर्व नागरिकांना, सर्व व्यापाऱ्यांना, सर्व महिलांना, आम्ही सर्व शाळा कॉलेजेस सगळ्यांना पत्र देतोय, आपण एक दिवस उद्या शाळा बंद करून या आपल्या बंदमध्ये, या निषेधामध्ये आपण सामील व्हावं आणि झालेल्या घटनेचा निषेध त्या ठिकाणी आपण व्यक्त करून या बंदमध्ये सहभागी व्हा अशी मी विनंती करतो.
आणि महाराष्ट्रामध्ये झालेल्या निषेधार्ह सर्व लहान मुली असतील, महिला यांच्याविषयी झालेल्या घटनेचा निषेध म्हणून उद्या महाराष्ट्र बंद करायचा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या वतीनं या बंदला पूर्ण पाठिंबा आम्ही सर्व सक्रियपणानं या बंदमध्ये सहभागी होणार आहे आणि या सगळ्या प्रकारांचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
मी भूमी कदम, खानापूर तालुका युवती अध्यक्ष. आज छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. आपल्या महाराजांना परस्त्री ही माते समान. महाराज त्यांच्या दरबारात कुठली सुंदर जरी स्त्री आली तर तुझी ओटी भरून तू जा आई असं म्हणायचे. पण आज महाराजांच्याच महाराष्ट्राची या सरकारने काय अवस्था करून ठेवली तुम्ही बघा. ह्या सगळ्याला गृह खातं जबाबदार आहे. आज मुली बाहेर पडताना खरं तर त्यांना त्यांच्या बॅगमध्ये चाकू देण्याचीच गरज आहे. पुढं कोण पुढं कुठला नराधम असला तर त्याला डायरेक्टच हे हे करायचं, फाडायचं. आणि बदलापूरमध्ये झालेली घटना असेल, परत कोलकातामध्ये झालेली घटना असेल, याचा मी युवती काँग्रेस युवती राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीर निषेध करते. आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही खरंच भानावर या, कारण तुम्हाला स्वतःलाही लेक आहे आणि बाकीच्या बाकीच्या आई वडिलांचा विचार करा ज्यांना लेकीबाळी आहे.